राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यातील एका सरकारी प्राथमिक शाळेत मोठी दुर्घटना घडलेली आहे. शाळेच्या इमारतीचं छप्पर अचानक कोसळल्यामुळे चार निष्पाप विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर आठ विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना डांगीपुरा परिसरातील शाळेत घडली. पोलीस ठाण्याचे प्रमुख विजेंद्र सिंह यांनी सांगितलं की, घटनेच्या वेळी वर्गात जवळपास सतरा मुले उपस्थित होती. एकूण सत्तावीस विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत होते. दुर्घटना घडल्यानंतर स्थानिक रहिवाशांनी तात्काळ मदतीसाठी पुढे येत ढिगाऱ्याखाली अडकलेल्या मुलांना बाहेर काढलं आणि रुग्णालयात दाखल केलं. सध्या जखमी मुलांवर उपचार सुरू आहेत आणि काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेतली असून चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. शाळेच्या इमारतीची अवस्था किती धोकादायक होती याची चौकशी केली जात आहे. ही दुर्घटना अत्यंत दुःखद असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सरकारकडून मदतीचे आश्वासन देण्यात आलेलं आहे. ही घटना प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं उदाहरण असून शाळेच्या इमारतीच्या सुरक्षिततेबाबत अधिक जागरूकता आणि तात्काळ उपाययोजना करण्याची गरज आहे. अशा घटना टाळण्यासाठी सर्व शाळांची इमारती तपासणी, धोकादायक इमारतींचे नूतनीकरण करणे आणि सुरक्षा नियमांची अंमलबजावणी करणे अत्यावश्यक आहे. सरकारने या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी. पीडित कुटुंबियांना आवश्यक ती मदत पुरवावी. याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.